बाहेर पडेल तो.
नाही पोकळ.
इकडनं बॅटरी मारून ठेव, इकडनं बॅटरी मारून ठेवा, इकडनं बॅटरी मारून ठेवा.
पोकल आहे काय बघ कुठनं.
आणि इकडे बघताय वाघाचा पिल्लू पकडलेला आहे आता.
ए इकडनं बॅटरी मारून ठेव.
झाकण ठेव. आय जाऊ ही बघ.
आणि बघा तयारी बघा कसली आहे एकदम.
आई जाऊ ना, बरोबर नाही.
मला वाटलं त्यात टाकत आहे.
हलवू नको, तिकडून पोकल जाईल.
तिकडनं पोकळ झालं, तिकडनं पाहिजे, तिकडनं पाहिजे.
आणि बॅट्या मारा साईडनं. आई झालं तर ते येत पण खांदे काय बोलायचं.
झाकून ठेव.
आणि इकडे बघताय वाघाला आहे ना, त्या वाघाचा पिल्लू आहे.
बंटी बंटी बॅटरी दे ना, इकडे बॅटरी दे ना.
इकडे बघा शेतात आलाय, तिथे वरती घरी होता, घराच्या अंगणातून असं चालत चालत इकडनं शेतातनं आम्ही नजर ठेवली होती. इकडून शेताकडनं असा म्हणजे सतत आम्ही बराच वेळ राखण ठेवून होतो आणि अखेरकार त्याच्यावरती आम्ही एक डब्बा टाकलाय
अरे माझा मोबाईल माझ्याकडे नाही, तुझा कुठला देव? माझा कुठं आहे मग?
आपलं नाव नाही कोणाचं आहे?
आणि फायनली
आई गावाला नाव आमचं सांगायचं.
त्याला पकडले.
बाबू बाबू
सांगायचं.
नाही आता नाही ही काय.
हे बघा इकडे सर्व रायडर आपल्या वाडीतले आणि खूप ताकद आहे, कारण मी त्याच्यावरती आहे ना काठीन दाबायचा प्रयत्न केला पण
ए संतू मोबाईल दे. माझा मोबाईल दे संतू, दोन मोबाईल दिले तुला.
वसंताकडे दिला होता.
एकदम खूप ताकद लावली त्याने.
नाही
नाही माझा मोबाईल माझ्या खिशात आहे.
मी दोन्ही हाताने दाबायचा प्रयत्न केला त्याला, पण तो काठीखाली काय दाबला गेला नाही. खूप ताकद आहे, छोटासा असला तरी पण. आणि फायनली फॉरेस्टवाले आलेले आहेत.
फक्त अलगद लादी काढा. हे इकडून काढा, इकडून फुटलाय.
नाही फुटला एवढा पण हे नाही आहे, पुरा नाही फुटलाय, जरासा आहे.
काठी टाकली ना,
ए ओम, ओम जरा थांब, आधी काय करू नको त्याला.
काय तो बघा.
आपलं
मोठा एकदा
मोठा म्हणजे छोटाच आहे,
छोटा
मांजराचा पिल्लू असं ना,
पण अशी काठी बिटी लावली ना बॅटरी पळत नाही ना.
इकडे आला मांजर आहे तो.
जरासं मांजराचा जरा अंगावर येतो म्हणून जरासा काठी बिटीला मारल्या तर म्हणून जरा तो वेगळा वाटत, नाही तर मांजरनी तर सेम झाला आहे.
सेम सेम, फक्त कान आहेत ना तसे लांब असतात आणि टोकेरी असतात.
हो हा हो. आणि शेप शेप तोच आहे, तोच तोच त्याने मगाशी सांगितलं, त्याने सांगितलं ते.
baul आहे, baul आहे. मला व्हिडिओ टाकला होता ना मग. काय करतोय?
पकडायला आम्हाला 2 तास गेले पण त्याला.
हे वजन असेल जरा हे लादी.
थांब, जिओ टेकला काढ.
या वाघाचा प्रकार आहे की
हा त्यातलाच एक प्रकार.
आणि इकडे बघताय मांजर पकडायची,
मांजर
मांजर नाही रे, वाघाचा प्रकार आहे तो.
baul पकडायची प्रक्रिया तुम्ही पाहू शकता.
लादी काढायला
वाघच बोलतो.
वाघच बोलतो.
वाघच आहे, वाघाचा पिल्लू आहे बिबट्याचा.
मग काय? हा लादी काढ तू. खूप वाजवला
वसंत वादी लादी तिकडे
आणि इकडे बघताय आपल्या वाडीचे अध्यक्ष, आपले गाव मंडळाचे अध्यक्ष आहेत ते, वाडी मंडळाचे.
त्याला लादी खाली पडायला अंगावर आला तर.
ए ही लादी काढ, लादी काढ.
हा
खाली टाक.
तेच सांगतोय, त्यालाच baul म्हणतात.
आणि बघताय किती जोरामध्ये तो दणके देतोय.
चावायला येणारच आहे. कुठल्या साईडला आहे रे?
हा वरचा काढा हे, नाही तर
नाही नाही, एक
नाही तो वरती गेलतो.
हा ही बॅटरी बघू एक मिनिट.
पायाला लागलंय त्याच्या काही.
या साईडला गेला, या साईडला गेला.
हा वरचा हातान काढा नाही तर.
वरती येतो लगेच.
एवढा काय वरती येणार आहे?
हा baul आहे, शेत बाऊलचा आहे.
चंदू पाठी.
अंगावर बिबट्याच्या पिल्लासारखा अंगावर येणार हा तो, हे लक्षात ठेव.
तेच ते
तुझा पहिला रेस्क्यू आहे.
अंगावर येतो तो.
अरे कसं पोपट छोटा आहे एवढा आहे.
केवढं आहे?
छोटा आहे पण अंगावर येतो ते.
मांजरा एवढा आहे, सेम मांजर एवढं आहे.
अंगावर येतं पण ते.
हे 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 तोडता येते का बघ.
हा ते तेवढा
हे तोड, हे तोड,
वरती येईल ना तो.
नाही एवढ्या ह्याच्यात नाही ना.
तेवढं येऊ दे. हे हे हा, हे तुझ्या हाताखाली आहे ना तुकडा, तो तोड.
नाही, वरती नाही उडी मारणार, तेवढं नाही.
खालनं खालनं उचलला तर खालनं टपाच्या खालनं गेला बाहेर.
मगाशी मी त्याला फडका बांधून हे करायचा प्रयत्न करणार होतो, माझा सर प्लॅन फसला असता मग.
खालनं टपाच्या खालून येईल.
आणि इकडे पाहू शकता
त्यांचे ते हात
काय
किती मशागत चालू आहे ती.
मांडण्यात झालंय तो जाळं.
हा नाही नाही नाही, थांब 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 थांब, करतो.
मांडण्यात झालं त्यांचे फडकले आलेले आहे तिथे आता. नाही आणलंय. मगापासूनच आहे.
थांब एक मिनिट. अरे वा,
मोर.
आणि इकडे पाहू शकता मोराचा आवाज येत आहे.
नाही मग सापडायचा नाही.
इकडे सगळे प्राणीच असतात
हा
आणि आपला अशी वाडी आहे ना, जंगलामध्ये आहे.
वांग्याची वाडीत. त्याला लागले म्हणून जाऊन नाही, तो वरनं आला, तो वरती होता त्या
तर बघा मोराचाही आवाज येत आहे.
घरात
पडवीत.
आणि इकडे
शिरत होतं ते.
घरी फिरत.
हा घर आहे ना, त्याच्या अंगण्यामध्ये होता, तिथून पडवीत गेला, पडवीतून शेतात, आणि इकडे आम्ही त्याला घेरलं होतं.
ते तुम्ही सगळे वाटोळे राहिलात ना म्हणून ते थांबलं,
म्हणून थांबला तो.
बॅटरी जरा जरा
आणि त्याच्या थोडं पायाला लागलंय म्हणून ते थांबलं मला वाटतं.
बावरलं काय. थांब रे थांब रे.
पायाला पण लागलं. दादा त्याच्यात चावल तो.
नाही नाही, आता केवढं आहे ते बघितलं की लक्षात येईल.
हा नाही कसं पिल्ला असते ना छोटी,
नाही आता त्याला बघितलं ना,
आणि इकडे बघताय फास तयार केलेला आहे.
गवत आहे ना.
फास्ट टाक,
सगळं भात असेल आतमध्ये.
असू दे.
भात आहे आतमध्ये.
हा तोडला तर तो पटकन बाहेर येईल असा विषय आहे ना, त्यामुळे.
पटकन बाहेर गेलो.
थांब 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 जरा थांब थांब, येतोच आहे बाहेर.
अगं येत आहे.
आणि बघतोय छोट्याशा
बरोबर पकडला बघायला आपण.
फास्ट टाक ना, फास्ट टाक, दोरी टाक खाली, दोरी टाक खाली, ओढ दोरी खाली खाली खाली, दोरी ओढ आधी, दोरी मोठी करून घे, दोरी मोठी, ते हात ग्लोव्ह काढ.
छोट्या
हा दोरी काढ मोठी, दोरी काढ मोठी. आता दोरी आधी आत टाक,
टप पण तसा भेटला आपल्याला.
टाकलीस?
पाणी
दोरी कशाला होते, नको थांब, ही बॅटरी दे.
डायरेक्ट उघड, मी हात हे करतो, ग्लोव्ह धरून डायरेक्ट.
भात पण जो लोकांचा आहे बोमटायचं.
थांब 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 थांब, चावलं चावलं. हे धरे बॅटरी धर, अशी इथे इथे धर नीट.
वाघ डुक्कर येऊन गेला सांगायला रात्री.
थांब थांब थांब, बाहेर बाहेर पटकन बाहेर.
धरलं, धरलीस मग?
नाही, त्यांनीच धरलं नाही उलट मला.
दुसरा ग्लोव्स कुठे?
तो धरतो पाय तोंड भेटला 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 वाटतं.
थांब, 2 मिनिटं, 2 मिनिटं असं धरून ठेव, 2 मिनिटं थांब.
थांब. ओम, इथे बॅटरी मार, इथे बॅटरी मार.
बॅटरी मारा,
माझ्या चिमट्यात आलाय का बघू दे त्याचा पाय.
धरून ठेव फक्त.
आलाय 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 आलाय.
हा, आता
आता खालनं उचललात तरी चालेल ना, हा वरती
तोडूया. थांब, तोड.
आणि इकडे बघताय मांजर, vaghach pillu अखेरकार पकडमध्ये
थांबा,
थांब, मागे जरा
आलेला आहे.
धरलास तू गच्च?
जरा मागे. हा हा, गच्च धरलंय.
घे वर हळूहळू, घे वर, घे हळूहळू.
तोडून टाक.
थांबा, थांब थांब थांब, नको, धर धर.
नको धरू, नको नको.
मानाला धरा, काय होत आहे त्याला.
पाहायला लागेल, थांब जरा 2 मिनिटं फक्त.
मान नीट धर.
थांब थांब.
हा,
तो तुला चावेल ओम.
हो, असू दे. धरली मान आता. चल, सोड आता,
धरलीस?
नका लावेल ना, नका लावेल.
सोड.
सापडला? नख मारेल,
हो, सोड
खाली पाय आहे, पाय बघा,
सोड सोड.
नख मारेल. काढ बाहेर.
त्याची ताकद भरपूर आहे.
पाय बघा कसे झाले त्याचे. नाही तर
मान सोडू नको, मान सोडू नको अजिबात.
आता पिंजरा दे.
चार पाय धरा, चार पाय धरा त्याचे.
हो, थांबा जरा, 2 मिनिटं थांबा जरा फक्त,
ओढ, घे बाहेर बाहेर.
काय ताकद आहे व आपण काय पकडलं असं हाताने.
पिंजरा आहे
कारण त्या ग्लव्स मध्ये दात लागतात त्याच्या बरोबर.
टाकात
थांबा,
बघ किती ताकद, बघ किती करतो बाबू.
ताकद बघ बाबू. आणि हा बोलतो हाताने पकडूया.
टाकात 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 टाकात. फेक फेक फेक.
थांब, 1 2 3.
एकदम.
सोड सोड सोड.
आणि इकडे बघताय
चावला
दात आत लागणारच बरोबर, ते काय असे साधे जात नाही, शार्प असतात ते.
बघितलं दात मग
फक्त ग्लव्समुळे कसं होतं, रक्त येत नाही आत, ते
थोडा
टोचत थोडस.
प्रेशर लागतं बरोबर.
प्रेशर
काय baul आहे,
तो ह्याच्यातनं मग हाड मोडू शकतो बोटाचं आरामात.
बघ कसला शेपटा फुला.
आता तो ग्लव्स मध्ये चावला ना तरी एकदम काय प्रेशर आलं म्हणजे फक्त तो हलका चावला तर रक्त असं येईल एकदम.
ते घे. दोन्ही स्टिक घे,
ताकद आहे, ताकद आहे.
आणि इकडे बघताय
दोन्ही ग्लोव्ह.
तंडू तंडू
आपण ह्या डब्याखाली त्याला ढाकलं होतं आणि बघताय पकडायला किती मेहनत लागली ती
दोरी कुठे गेली आत?
आणि खूप ताकद होती, कारण मी त्याला काठीने
दोरे आतमध्ये गेले, त्या पिंजऱ्यात गेले.
बघूया कुठे उजेडात ना.
दाबायचा प्रयत्न केला पण एवढ्या जोरामध्ये त्याने हिसका दिला ना काठीला, त्यावरनंच समजलं की त्यात किती ताकद आहे ती.
हे जरा आडवं सरळ करून ठेवले.
तुम्ही एवढा प्रयत्न केलात म्हणून हा नामशेष होणारा एक प्राणी मिळाला ना. हा नाही
आणि फायनली रेस्क्यू करून आणलेला आहे आपण वाघाच्या पिल्लाला.
vaghach pillu नको म्हणून.
आणि इकडे baul बोलतात त्याला.
काढ ना.
फायनली त्याला रेस्क्यू केलेला आहे.
अरे इथे एवढं वाघ असताना तू वनत्या जाणारच.
हलचाल नको, फक्त फोटो काढू दे.
हो हो, अच्छा मांजरासारखा आहे. पहिल्यांदा बघितला.
बॅटरी बॅटरी दे जरा.
अरे पडाल नाही तर मला पाडाल त्याच्यावर.
आणि इकडे बघताय किती गर्दी आहे ती मांजर बघायला. baul आहे, वाघाच्या बिबट्याची जात असते ना त्या लेवलची जात आहे.
असे असतात आपल्या मांजराचे कान बघा, हा, याचे कान असे
तर इकडे बघताय काका आपल्याला माहिती सांगतायत.
तर इकडे बघताय आणि आपण आता इथं रेस्क्यू केलं आहे, baul बोलतात त्याला, ran manjar म्हणून. आणि इकडे बघू शकता की रेस्क्यू करणारी पुरी टीम आहे आणि इकडे फॉरेस्ट ऑफिसर आहेत आणि या दादानी पकडलं इकडे.
फॉरेस्ट ऑफिसर नाही.
वाईल्ड लाईफ रेस्क्यूवाले आहेत ते, साप वगैरे सर्व पकडतात. तर आपण काकांकडनं थोडीशी माहिती जाणून घेऊया.
या प्राण्याचं नाव आपल्या इथे कोकणी भाषेमध्ये याला baul म्हटलं जातं. ran manjar आहे. आपलं जे पाळीव मांजर असतं त्याच्यापेक्षा थोडं मोठं असतं आणि बिबट्या वर्गात या प्राण्याची गणना होते. पूर्णतः नामशेष होत आलेला हा प्राणी आहे. फार चांगलं वाटलं की इथल्या ग्रामस्थ मुलांनी या प्राण्याला इथे थांबवून ठेवून, टोपली घालून त्याला अडवून ठेवून हा प्राणी न मारता फॉरेस्ट ऑफिसच्या ताब्यात किंवा आमच्या संस्थेच्या ताब्यात दिला. त्याच्याबद्दल आधी मुळात सगळ्या ग्रामस्थांचं, या सगळ्या तरुण मंडळाचं आभार. आणि जेवढं अशा तुमच्या भागामध्ये प्राणी दिसू शकतील, या प्राण्या दिसल्यास संस्थेला किंवा फॉरेस्ट ऑफिसला फोन करा. शक्यतो प्राणी मारू नयेत, कारण हे नामशेष होत आलेत आणि यांची निसर्गाच्या साखळीमध्ये फार गरज आहे. धन्यवाद.